क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रभाग आरक्षण सोडतीला तयारी, अकरा नोव्हेंबर रोजी सभागृहात सोडत होणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया वेगाने सुरू झाली असून राज्य निवडणूक आयोगाकडून प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार इचलकरंजी महानगरपालिकेच्या सभागृहात अकरा नोव्हेंबर रोजी प्रभाग आरक्षण सोडत होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. ही सोडत महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करायच्या असल्याने प्रशासनाकडून आवश्यक प्रक्रिया जलदगतीने सुरू आहे. इचलकरंजी महानगरपालिकेत एकूण पासष्ट सदस्यांची निवडणूक होणार आहे. या पासष्ट जागांपैकी अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गासाठी आरक्षणाचे प्रमाण राज्य निवडणूक आयोगाच्या निकषानुसार निश्चित करण्यात येणार आहे. या निवडणुकीत सहा जागा अनुसूचित जाती जमातींसाठी, सतरा जागा मागासवर्गीय आणि बेचाळीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात येणार आहेत. त्यापैकी एकूण तेहतीस जागा महिलांसाठी राखीव असतील. महिलांसाठीचे आरक्षण हे अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गातील प्रमाणानुसार समान प्रमाणात वाटप करण्यात येणार आहे. यामुळे महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत व्यापक प्रतिनिधित्व मिळणार असून निर्णय प्रक्रियेत त्यांचा सहभाग अधिक बळकट होईल. आरक्षण निश्चित करताना लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाचा विचार करण्यात येईल. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि मागासवर्गीय प्रवर्गांचे प्रतिनिधित्व लोकसंख्येच्या प्रमाणानुसार ठरवले जाईल. ही प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने पार पाडली जाणार आहे आणि सोडतीचे सर्व निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवले जातील. राज्य निवडणूक आयोगाचे वेळापत्रक. सोडतीसंबंधी आयोगाने खालील कार्यक्रम निश्चित केला आहे. तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर आरक्षित जागांची संख्या निश्चित करून प्रस्ताव सादर करणे. आठ नोव्हेंबर आरक्षण सोडतीची जाहीर सूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करणे. अकरा नोव्हेंबर आरक्षणाची सोडत काढून निकाल आयोगाकडे सादर करणे. सतरा नोव्हेंबर प्रारूप आरक्षण प्रकाशित करून हरकती व सूचना मागविणे. चोवीस नोव्हेंबर हरकती सादर करण्याची अंतिम मुदत. पंचवीस ते एक डिसेंबर प्राप्त हरकतींवर विचार करून निर्णय घेणे आणि दोन डिसेंबर अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध करणे. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर इचलकरंजी महानगरपालिकेतील प्रभागनिहाय आरक्षण निश्चित होईल. स्थानिक प्रशासन, राज्य निवडणूक आयोग आणि नागरिक यांच्यासाठी ही निवडणूक पारदर्शक आणि नियमानुसार पार पडावी यासाठी आवश्यक सर्व तयारी सुरू आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.